जयसिंगपूर रेल्वे स्टेशन मधील स्वच्छतागृह कुलूप बंद. जयसिंगपूर येथील रेल्वे स्थानकात गेल्या अनेक दिवसापासून नवीन उभारण्यात आलेले स्वच्छतागृह कुलूप बंद असल्याने प्रवासी व दिव्यांग बांधवांची मोठी गैरसोय होतेय. त्यामुळे तातडीने येथील स्वच्छतागृह खुले करण्याची मागणी होत आहे.
मिरज कोल्हापूर रेल्वे लोहमार्गावर जयसिंगपूर हे महत्त्वाचे रेल्वे स्थानक आहे. येथे दररोज एक्सप्रेस व पॅसेंजर 10 ते 12 रेल्वे गाड्या धावत असतात. जयसिंगपूर रेल्वे स्थानक येथे शिरोळ तालुक्यातील सर्व गावातील प्रवासी जयसिंगपूर येथे स्थानक येथे येऊन प्रवास करावा लागतो. तसेच येथील रेल्वे स्टेशनवरून कोल्हापूर, मिरज, किर्लोस्करवाडी येथे नोकरी निमित्ताने जाणारे असंख्य प्रवासी आहेत. तसेच सकाळी पुणे, मुंबई व कोल्हापूर पॅसेंजरने जाणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी असते. मात्र स्वच्छतागृह बंद असल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. त्यामुळे तातडीने स्वच्छतागृह सुरू करण्याची मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.